नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाच डिसेंबरला आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी होणार असून अद्यापही मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम आहे. मात्र विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोणत्या नेत्यांना कोणतं मंत्रिपद दिलं जाऊ शकतं आणि महायुतीतील कोणत्या पक्षांना कोणती खाती दिली जाऊ शकतात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. भाजपाच्या गोटातील ज्या आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे त्यांची नावं आता समोर आली असून सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, राधाकृष्ण विखे पाटील, अतुल सावे, आशिष शेलार, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, संजय कुटेंसह पंकजा मुंडे, देवयानी फरांदे या महिला आमदारांची नावंही मंत्रिपदासाठी चर्चेत आली आहेत. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या उदय सामंत, दादा भुसे, भरत गोगावले, दीपक केसरकर यांची नावंही चर्चेत आली असून राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, सुनील शेळके यांची नावं चर्चेत आली आहेत. एकीकडे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नावरून तिढा कायम असताना शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये काही खात्यांवरूनही रस्सीखेच असल्याची माहिती समोर आली असून दरम्यान मुख्यमंत्री पद न मिळणाऱ्या शिवसेनेला नेमकी कोणती खाती दिली जाऊ शकतात पाहूया. भाजपा मुख्यमंत्री पदासह गृह खातं स्वतःकडे ठेवणार आहे. मात्र याच गृहमंत्री पदावरून भाजपा आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू असून दोन्ही पक्ष गृहमंत्री पद मिळवण्यासाठी आग्रही आहेत. मात्र दुसरीकडे शिवसेनेला नगरविकास, सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, कृषी, उद्योग, राज्य उत्पादन शुल्क, उच्च व तंत्रशिक्षण, सामाजिक न्याय आणि रोजगार हमी ही खाती मिळणार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर भाजप मुख्यमंत्री पदासह गृह खातं, ओबीसी मंत्रालय आणि महसूल खातं स्वतःकडे ठेवणार असल्याची शक्यता देखील समोर आली आहे. तर विधानसभा अध्यक्षपद आणि विधान परिषद सभापती या दोन्ही पदांसाठी नावं निश्चित झालेली नाहीत. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी या पदांसाठी दावा करू शकते, तर भाजपा ही दोनही पदं स्वतःकडे ठेवण्यासाठी आग्रही असू शकतं. दरम्यान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कोणत्या नेत्याच्या गळ्यात पडते आणि कोणत्या पक्षाकडून कोण मंत्री होतं हे पाहण्यासाठी मात्र आपल्याला पाच डिसेंबरची वाट पाहावी लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.